नमस्कार, आपण पाहत आहेत Lokseva News चोवीस तास. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली सारंगखेडा यात्रा पार पडणार आहे. यात्रेची उपाययोजना, खबरदारी याबाबत सारंगखेडा येथील श्रीदत्त मंदिर सभागृह या ठिकाणी आज आढावा बैठक घेण्यात आली. सारंगखेडा या ठिकाणी भारताच्या कानाकोपऱ्यातून नामांकित असे घोडे विक्री करण्यासाठी आणले जातात. तसेच घोडे खरेदी करण्यासाठी देश विदेशातील चेतकप्रेमी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी लहान घोड्यांची किंमत नऊ हजारपासून ते नऊ कोटीच्या वर असते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, उपविभागीय अधिकारी शहादा सुभाष सुभाष दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. सदरच्या बैठकीस जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी सर्व विभाग प्रमुखांना यात्रा कालावधीत करावयाच्या उपाययोजनांसाठी सूचना केल्या.
सारंगखेड्याची जी यात्रा आहे ती चौदा डिसेंबरपासून सुरू होते. आता सगळी एजन्सीसोबत बैठक घेतली, प्रेपरेटरी बैठक, आणि परत एक बैठक करण्यात येईल. अम, सगळी एजन्सीसाठी सूचना निर्गमित करण्यात आले आहेत आणि सगळ्यांचा जे अ, संपर्क क्रमांक आणि कोणते कोणते नोडल ऑफिसर्सची नियुक्ती करण्यात येईल, त्यांचे ऑर्डर्स आमच्यापर्यंत पोहोचतील. सगळ्यांची ड्युटी पण वाटप करण्यात आली आहे. फॅसिलिटीज मॅप सगळी केली आहे आणि अ, यावेळी अ, सगळी जी आपली अ, सु सुविधा वगैरे आहे त्यांचं मॅपिंग, त्याचं मॅप प्लस लोकांचं जे एंट्री आणि एक्झिटचं मॅप आहे, पार्किंग फॅसिलिटी, बस, गाडी, बाईक्स यांच्या फॅसिलिटी कुठे करण्यात येईल त्याचे सगळे मॅप्स आम्ही करत आहोत. एक public announcement system, lost and found. यावर्षी आमचा प्रयत्न आहे की प्रशासनाकडून की यावर्षी लोकांना असं वाटायला पाहिजे की सगळी सुविधामध्ये किंवा त्यांची सोयीमध्ये अ, सर्वात उत्तम सुविधा आम्हाला आम्ही सर्वांना देऊ शकतो. या लाईन्सवर आमचं प्रिपरेशन चालू. सो ॲक्च्युली प्रत्येक एजन्सीची भरपूर अ, प्रयत्न आहे की आम्ही अ, आमचा अ, व्यवस्थित करू. सो आरोग्याच्या दृष्टीने आम्ही अ, तीन पी एच सीज, तीन ॲम्ब्युलन्सेस ज्या ठिकाणी यात्राचा एक मैदान आहे तिथे बनते तिथे ठेवली आहे. अ, तीन ॲम्ब्युलन्सेस जवळची जी पी एच सी आहे तिथे ठेवली आहे. पी एच सी आमची अ, आठ किलोमीटरवर आहे, हॉस्पिटल पंधरा किलोमीटरवर अवेलेबल आहे, तिथे पण फॅसिलिटी ठेवली आहे. प्लस पाण्याचा जे पिण्याचं पाणी असतो त्याचं टेस्ट करण्यात येईल आणि जे इनफॅक्ट जे जेवण हाताळतात त्यांचा पण हेल्थ टेस्ट एक असते, त्यांचं स्टूल एक्झामिनेशन आणि विडालचा टेस्ट असतो, अ, ते सोबत करण्यात येईल. आणि at any point of time ज्यांना पण हेल्थची फॅसिलिटीची गरज लागेल, चोवीस तास आमच्या हेल्थचा स्टाफ अवेलेबल राहतो. अ, दुकान भरपूर इथे लागतात आणि इनफॅक्ट एक स्टॉलवर आमचे पण जे अ, गृहउद्योग, आमचे जे बचत गटांचे प्रॉडक्ट्स राहतात किंवा शासनाची स्कीम राहते त्यासाठी पण स्टॉल असणार. तर सगळे स्टॉलसाठी फायर एक्सटिंग्विशर आणि सी सी टी व्ही mandated आहे. इनफॅक्ट प्रशासनाचा पण एक command and control room setup करण्यात येईल, ज्यामध्ये वेगळी वेगळी एजन्सी सोबत बसू शकतात. तर पोलीस प्रशासन, आर टी ओ प्रशासन आणि बाकी जे डिपार्टमेंट्स आहेत त्यांची चोवीस तासासाठी ड्युटीज लावण्यात येईल.